मायणी येथील पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये कृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने शाळेतील बालचमूंनी राधा कृष्णाचा पेहराव करून जन्माष्टमीच्या कार्यक्रमांमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. मुलांनी कृष्णाचा तर मुलींनी राधेचा पोशाख परिधान करून संपूर्ण शाळेचा परिसर हा राधाकृष्णमय झाला होता. सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मुलामुलींनी गोविंदा आला रे या गाण्यावर डान्स केला. तसेच मुलांची एक व मुलींची एक अशा दोन दहीहंडी फोडण्यात आल्या. आपल्या राधा व कृष्णाने रॅम्प वॉक ही केला. बाळकृष्णाला पाळण्यात घालून त्यांचं पूजन आपल्या पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलच्या सचिव सौ आरती खिलारे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे नियोजन पोदार जम्बो किड्स व सिल्वर इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्या सौ फरहीन तांबोळी व सर्व स्टाफ यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निकिता घाडगे व प्रिया पवार यांनी केले.